नमस्कार, MAHARASHTRA DESHA या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या कार्यक्रमात आपण आढावा घेणार आहोत राज्य सरकारनं या आठवड्यात घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांचा. राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. या भागातील शेतकरी, आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाईप्रमाणेच सर्व सवलती योजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली थांबवावी असे निर्देशही बँकांना दिल्याचं फडणवीसांनी सांगितलं. राज्य शासनाच्या प्रत्येक संवर्गातील पदं आणि त्यांच्या जबाबदाऱ्यांमध्ये काळानुरूप मोठ्या प्रमाणात बदल झालाय. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व संवर्गातील पदांच्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पदभरती प्रक्रिया गतिशील करून 2026 या वर्षात मोठ्या प्रमाणात पदभरती करण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. शासकीय सेवेत नियुक्त झालेल्या सर्व उमेदवारांनी लोकाभिमुख आणि पारदर्शी पद्धतीनं काम करावं, असं आवाहन देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
आज आपण जवळपास 80% अनुकंपाच्या जागा भरलेल्या आहेत आणि 20% जागांमधलेही काही त्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, काही ठिकाणी जी काही बिंदू नामावली आहेत त्याच्या काही अडचणी आहेत, त्या अडचणी किंवा काही ठिकाणी कागदपत्रांमध्ये जे काही पाल्य आहेत त्यांचेच कागदपत्र अजून पोहोचलेले नाहीत. अशा 20% जागा ज्या पुढच्या 3-4 महिन्यात आपण भरून टाकू आणि आपण सगळ्यांना त्या ठिकाणी अनुकंपाची जी काही नोकरी आहे ती देऊ.
नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्यासाठीची पायाभूत सुविधांची कामं ही लवकरात लवकर करावीत आणि त्यांचा दर्जा देखील कायम राखावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. नाशिकमधील नवीन रिंग रोडचं काम पूर्ण करण्याबरोबरच साधुग्रामसाठीची भूसंपादनाची कामं देखील गतीनं पूर्ण करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्यात. नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्यासंदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली. राज्यात सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढतंय आणि त्याला आळा घालायचा असेल तर घाबरून न जाता लगेच तक्रार करणं आवश्यक आहे. हीच गरज ओळखून राज्यामध्ये सायबर प्रतिसाद केंद्र आणि नियामक यंत्रणा सुरू करण्यात आली आहे. सायबर फसवणुकीतही गोल्डन आवर महत्त्वाचा असून त्यासाठी 1930 आणि 1945 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. बहुराष्ट्रीय कंपन्या, गुंतवणूकदार आणि संशोधन संस्थांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशानं राज्यानं GCC म्हणजेच ग्लोबल कपॅबिलिटी सेंटर धोरण 2025ला मान्यता दिली आहे. विकसित भारत 2047ला पूरक असा हा निर्णय असणार आहे. या धोरणामुळे राज्यातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, तसंच IT आणि सेवा क्षेत्रालाही बळ मिळेल.
ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स GCC रोजगार देणारे आहेत. जवळपास दोन टप्प्यांमध्ये 5 लाखापेक्षा जास्त रोजगार हे निर्मित होतील आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येऊन आपल्याला टॅक्सच्या रूपाने देखील हजारो कोटी रुपये यातनं प्राप्त होतील.
वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागामार्फत नागरिकांसाठी कर्करोग उपचाराचं सर्वसमावेशक धोरण निश्चित करण्यात आलंय. राज्यभरातील रुग्णांना दर्जेदार आणि योग्य उपचार मिळावेत यासाठी Maharashtra Cancer Care Research and Education Foundation Mahacare Foundation स्थापन होणार आहे. राज्यातील एकूण 18 रुग्णालयांमधना कर्करोगाशी संबंधित विशेष उपचार उपलब्ध करून देण्यात येणार असून ग्रामीण भागातील रुग्णांना देखील या विशेष सेवांचा लाभ घेता येईल. बारामतीसह यवतमाळ, धाराशिव आणि लातूर विमानतळाच्या विकासासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीनं तातडीनं कार्यवाही करावी असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात एक महत्त्वाची बैठक झाली. MIDCनं तयार केलेला बारामती विमानतळ नाईट लँडिंगचा सविस्तर प्रकल्प अहवाल महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडे हस्तांतरित करावा असे निर्देशही यावेळी देण्यात आले. राज्यातील पूरस्थिती राज्य परिवहन महामंडळानं केलेली 10% दरवाढ रद्द करण्यात आली आहे. परिवहन मंत्र्यांना या संदर्भात सूचना करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. एसटी महामंडळ दरवर्षी दिवाळीत 10% दरवाढ करत असतं. मात्र यंदा राज्यातील पूरस्थितीमुळे 10% दरवाढ रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. MAHARASHTRA देशा या कार्यक्रमात पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.